नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
कर्मचाऱ्यांची हलगर्जीपणा खपून घेणार नाही. नवनिर्वाचित आमदार डॉक्टर आशिष देशमुख यांनी कर्मचाऱ्याला खडकावले. सावनेर तहसीलमध्ये आढावा बैठक संपन्न. nagpur जिल्ह्यातील सावनेर तहसीलमध्ये सावनेर कळमेश्वर विधानसभा क्षेत्राचे आमदार डॉक्टर आशिष देशमुख यांनी उपविभागीय विभाग प्रमुखांची आढावा बैठक सावनेर तहसील कार्यालय येथे घेण्यात आली. या बैठकीत तालुक्यातील विविध भागातील नागरिक समस्या घेऊन आले होते. यावेळी नागरिकांनी आपापल्या समस्या नवनिर्वाचित आमदार आशिष देशमुख यांच्यासमोर मांडल्या. आमदार आशिष देशमुख यांनी सर्व नागरिकांच्या समस्या ऐकून संबंधित विभागाला त्या त्या समस्यांचे निराकरण करण्याचे तात्काळ आदेश देण्यात आले. सरकारी कर्मचाऱ्यांना सांगितले की कोणत्याही कामात निष्काळजीपणा व हलगर्जीपणा केल्यास मी खपून घेणार नाही, असे खडकावून सांगितले. तसेच सावनेर कळमेश्वर विधानसभा क्षेत्रातील विविध कामाबाबत विभागाच्या कर्मचाऱ्यांसोबत समस्याबाबत चर्चा सुद्धा करण्यात आली. यावेळी प्रलंबित पाधन रस्ते, पारदर्शक गतिमान प्रशासन, सावनेरच्या क्रीडा संकुलात चारशे मीटर धावण मार्ग तयार करून भव्य स्टेडियम उभारावे, वेकोलीने अधिग्रहित केलेल्या शेतीच्या शेतकऱ्यांच्या समस्याचे त्वरित निराकरण करावे, अवैध गौण खनिज, लाडकी बहीण योजनेच्या ऑपरेटरचे पैसे मिळावे, सावनेर शहरातील मटण मार्केटला मूलभूत सुविधा उपलब्ध करून द्याव्या, जलजीवन मिशनचे कामांना वेग द्यावा, दलित वस्ती निधी मिळावा, झुडपी जंगल, पाटणसावंगी आरोग्य केंद्रात पद भरती व्हावी, शिक्षण विभागात नवीन वर्गखोल्या, अशा प्रकारे नागरिकांच्या विविध समस्या आमदार आशिष देशमुख यांनी अधिकाऱ्यासमक्ष मांडल्या. यावर त्वरित तोडगा काढावा असे संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना सांगितले. तोडगा काढत असताना कोणत्याही प्रकारची अडचण आल्यास तसे मला कळवावे, त्या समस्येवर निराकरण करण्याकरिता शासन कटिबद्ध आहे, असे अधिकाऱ्यांना सांगितले. यावेळी व्यासपीठावर प्रामुख्याने आमदार डॉक्टर आशिष देशमुख, उपविभागीय अधिकारी संपत खलाटे, सावनेर तहसीलदार डॉक्टर रवींद्र होळी, कळमेश्वर तहसीलदार रोमन मकवाना, पंचायत समितीचे गट विकास अधिकारी मनोज कुमार हिरुडकर, डॉक्टर राजीव पोद्दार, मनोहर कुंभारे, प्रकाश टेकाडे, रामराव मोवाडे, अशोक धोटे, विजय देशमुख, देविदास मदनकर, मंदार मंगळे, राजीव गुगल, तुषार उमाटे, पियुष बुरडे, अमोल भूते, प्रफुल्ल मोहटे व इतर शासकीय कर्मचारी, भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सावनेर तालुका प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकरची रिपोर्ट.